या बाय भाऊ, खरं बोलतो मी. आत्ता जवळजवळ 30-40 वर्षाचा आहे ना, 40, 41 वर्षाचा असं, पण ह्या 40 वर्षामध्ये मी काही देवाला पाहिलं नाही, खरं सांगतो बरं का. पण मग मी ना देवासारखा माणूस पाहिले, ते म्हणजे जरांगे पाटील आहे. मग त्या देवासारख्या माणसामागं आपल्याला सगळ्याला उभं राहायचंय माझ्या शेतकरी राजांनो. म्हणून शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मला एक लय मोठा प्रश्न पडतो. प्रश्न असा पडतो का नेमकं देवेंद्र फडणवीस साहेब हे 90 मारून बोलत राहतं का काय? आता तुम्ही म्हणशाल, भाऊ आता बऱ्याचशा लोकांना हा प्रश्न पडला असेल का मला आहे ना हे नितीन बोलत नाही, हे मला पटतच नाही. का का पटत नाही ते पण सांगतो. नितीन जे बोलतो ना पटत नाही का बरं? मी कायम खरं बोलतो ना, त्याच्यामुळे तुम्हाला काहींना पटणार नाही, पण ऐकायला लागेल, कारण की मी बोलतो ते खरंच बोलतो. त्याचं उदाहरणार्थ सांगतो ना तुम्हाला. शेतकरी मित्रांनो, ज्या टायमाला माननीय उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेत्यामध्ये होतं. आलं लक्षात? 2.5 वर्ष माग, 2-2.5 वर्ष डायरेक्ट माग, मागच्या याला टर्मला, <clears throat> त्या टायमाला देवेंद्र फडणवीस म्हणायचे मराठ्यांना आरक्षण देता येतं, 50% आत त्यांना देता येतं, तेव्हा खपाखप म्हणायचे. पण त्या टायमाला आपल्याकडे पाय तेवढ्या नोंदी नव्हत्या, तेव्हा ते सरकार म्हणायचं कोणत्या बेसवर द्यायचं, कसं द्यायचं, काय द्यायचं, त्याच्यामुळं आम्ही असं तसं. त्या टायमाला आपलं आरक्षण, पाटलायचं आरक्षण किंवा आपलं आरक्षण तेवढ्या आपल्याकडे त्या नोंदी नव्हत्या किंवा गॅजेट नव्हतं का सातारा संतांचं नोंदी नसतील किंवा काय ते. पण शेतकरी राजांनो, आत्ता तर नोंदी 58 लाख नोंदी आहे, कोल्हापूर संस्थांचे कागदपत्र आहे, हा हैदराबादचं काय आहे ते कागद गॅजेट आहे, म्हणजे पाय तेवढे सगळे कागदपत्र आहे, सगळ्या नोंदी आहे, सगळे उतारे आहे, सगळं काय आहे. तेव्हा आता फडणवीसला द्यायला काय झालं? म्हणजे तेव्हा जे बोलत होता फडणवीस साहेब, म्हणजे तेव्हा तू 90 पिऊन बोलत होते का? माझा हा प्रश्न आहे. भाजपवाल्याला लय ते ना आता जागजागी बॅनर लावले, बॅनर असे लावले, लोक शिव्याने लक्षात ठेवती, कार्य लक्षात ठेवत्या. रताळे हे बॅनर लावा ना तुम्ही, का मराठ्याला आम्ही आरक्षण दिलं, लावा ना. अहो तुम्हाला तळ हाताच्या फोडावानी जपतील डुकराच्या वाणी तोंडाच्या हो. आणि तुम्ही ते डुकरानी तोंडाचं ते सेंटीमीटर मिलीमीटर वालं ते नारायण राणेचं पिल्लू पुरे एवढं एवढं गंडरून ते बोलायला सोडलं. तू गुणरत्न sadavarti ते उरफाट्या बावल्यावालं ते बोलायला सोडलं. तो हाक्या बोलायला सोडला. हा ती एक ती संगी ती मुंगसावानी तोंडाची ती बाई ती बोलायला सोडली. या घाणी बोलायला सोडल्या ना रे.
हे तुम्ही बोलायला सोडले का? हा, अरे आम्ही मतदान केलं ना रे बाबा हो तुम्हाला, त्याच्यामुळे तर तुम्ही सत्तेत जाऊन बसले ना. आम्ही मतदान भाजपला करेले, भाजप पाहून करेले, तुमच्या त्या हिंदुत्व बिंदुत्व त्याच्या पाहून करेले ना. जाऊन विचारा नाही तर निफाडच्या आमदाराला मी नितीननं कोणाला मतदान करेले तेच सांगाल, मी नाही सांगणार, इडलाच आमदार सांगाल तुम्हाला. Nitin Aherनं मतदान कोणाला करेले हे मी न विचारता निफाडच्या आमदाराला विचारायचं. तुम्हाला मी खोटं वाटतो ना बोलायचं तर आमदाराला जाऊन विचारायचं. केलं ना तुम्हाला मतदान, मग लाजा वाटत का तुम्हाला आता आम्हाला सपोर्ट करायला? पण तुम्ही सपोर्टही नाही करणार. हा, भाजपचे देवेंद्र फडणवीस माझ्या आईला शिवी दिली, तुझ्या आईला शिवी दिली ना, आमच्या आईच्या डोके फोडले, ते चालत आहे का? आंतरवाली ती तुझ्याही सारे तुझ्याही सामान नाही का ती? म्हण माझ्या आईला शिव्या दिल. अरे काय ते शिव्यान काय ते लावून धरलं. कधी शिवी दिली तुम्हाला? तुम्हाला शिव्या ऐकायच्या आहे का? तुम्ही काय कमी शिव्या देता का? ते नारायण राण्याचं ते गंडरू ना पिल्लू, ते शिव्या कमी देत, ते तर नुसता माज दाखवत. हा, मुसलमानाला बोलत, आमक्याला बोलत, तमक्याला बोल. त्यानं काय वाईट केलं रे त्या मुसलमानानं तुमचं? हे मुस्लिम समाजा लोकांना काय वाईट केलं तुमचं? त्यांचे ते खात्या प्यात्या काम धंदे करीत्या, तुमच्या आणि असे फुकटचे गुत नाही ना खाती. <clears throat> आणि मला तर ते याचा प्रश्न पडत होत्या Radha Krishna vikhe पाटलाचा. मी बोलणार होतो पण ते काय झालं, ते अरे नीट बोल ना तू. अरे तू किती वेळा पक्ष बदलितो? काँग्रेस, परत काय भाजप, परत राष्ट्रवादी. तुझे पक्ष तुलाच माहिती बा, आपल्याला नाही माहिती. 17 वेळा पक्ष बदलितो. आणि आता म्हणतो का राधाकृष्ण vikhe Patil म्हणतो का ते ना बोलावलं नाही आम्हाला, नाही तर आम्ही येणार होतो बोलायला. अरे मराठ्याचा ना तू, का बरं शिर्डी मतदार त्या तिथल्या लोक मराठ्याने तुला मतदान नाही केलं का? हा, तो पट्टा मतदान नाही केलं त्या मराठा आहे ना, ते लोक नाही का जायला मुंबईला? आणि म्हणतो का आम्ही तो द्यायला तयार आहे. अरे तू म्हणे आयला मला लय बोलता येतं, पण मी काय करतो कंट्रोल करतो, कारण की ना <clears throat> गती येऊन जाते मग बोलता बोलता. तुम्हाला तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना मदत नाही केली का? का देवेंद्र फडणवीसनं नुसता कुटका फेकला तो मंत्र्याचा? तुम्ही तर आयुष्यभर त्या मंत्रिपदाला चिटकूनच रे. तू तुझा पोऱ्याचं करिअर करशील, तुझ्या नाताचं करिअर करशील, बायकोचं तर केलंच. म्हणजे तुमच्या संस्था मोठ्या झाल्या ना भाऊ, तुम्हाला शाळा चालवायची हे चालव, तुम्हाला चौकून म्हणजे तुमच्या पैसे ना डायरेक्ट असे माळ पावड्याने त्या वडी त्या लांबून वडी त्या पावडं केवढं राहतं, 2-2.5 फुटाचा दांड राहतो हा, असं नाही तुमच्याकडून डायरेक्ट मोठं पावडं आहे डायरेक्ट.
ते आमच्याकडे त्याला पावडी म्हणत्या. ते मोठ्या दांड्यान डायरेक्ट असं खराखर खराखर. बरं, तुमच्याकडे मरणाचा पैसा आहे, कोट्या कोट्याच्या गाड्या आहे, तुम्हाला काय घेणं नाही ना त्या आरक्षणाशी? विखे पाटील साहेब, तुम्हाला काय घेणं नाही? तुमच्या नावातही फॉल्ट आहे, मला तर तुमच्या नावातही फॉल्ट वाटतोय. राधा कृष्ण, अहो एकच कोणतं तरी नाव पाहिजे. आता पाच जा ते नावाशी काय, आता तुमच्या आई बापायला तुमचं नाव आवडलं ते ठुलं. अहो पण मराठ्याच्या बाजूने बोला ना, लाजा वाटत का मराठ्याच्या बाजूने बोलायला? काय पाप केलंय आम्ही? हा, काय पाप केलंय आम्ही? तुमचे सगळं व्यवस्थित आहे, भले भले बंगले वाड्या, अरे पण आमच्या जीवावर झाले ना का तुमच्या? तुम्ही काय कुठं साल महिने धरले होते? तुमच्या माग आमचा मराठा समाज उभा राहिला म्हणून झाले ना. विखे पाटील साहेब, मराठा आहे म्हणून बोल राहिलो. हे ते तर ते एक ते तीन चार जण ते चेन पटायला तर आपण त्याच्या आयला ते आता ते तर कुताड्याचे हो, भुकायसाठी ठेवले ते कुतारडे. कोणते हाके सर्वादे आणि अजून ती एक ती मुंगसानी तोंडाची ती बाई, त्यांच्यासाठी आपल्याकडे एक शेर आहे बरं का. आपण बिगर शेरचं नाही जाती. ते जरांग्या पाटला भुका त्या. अरे हट, तुमची लायकी नाही बरं का भुकायची कुत्राड्या हो. तुमच्यासाठी कुत्राड्या हो एक शेर आहे. काय जरांगे पाटला उभं का त्या ना, अरे आमच्याशी नाडा ना आधी. म्हणून जरांगे पाटील काय म्हणते माहिती का? माझ्या सवे लढाया वाघास बोलवारे, कारण कुत्र्यास फाडण्याचा माझा स्वभाव नाही. कळालं का sadavarti हाके? आणि ती मुंगसानी तोंडाची ती एक बाई संगीता वानखडे, आणि तो एक पुण्यामध्ये बसून युट्यूब चॅनल चालितो सु आणि शी कुलकर्णी. हे तुम्ही चार चार पाच जण आहे ना, हे तुम्ही <clears throat> तडाखा धरेले पाटला टीका करायची. आणि तुम्हाला आहे ना कुटका कोणता येतं? मुख्यमंत्री साहेब टाका कुटके टाका का टाका. अरे पण आता आमच्या सारख्या एकदम सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरायचे डोके उघडले, आलं का लक्षात? तेव्हा आमच्या बापायचे तर किती उघडले असतील, सगळ्याचेच उघडले. एवढल्या एवढल्या पोरायला कळत तुम्ही किती काय कोणत्या रेंज मधले. मी लायकी शब्द नाही वापरीत कधी, पण सांगतो, आलं का लक्षात? त्याच्यामुळं तुम्ही लक्षात ठेवा, मुंबईला तर आम्ही येऊच राहिलोय. <clears throat> आज रात्रीतून आम्ही धडाकणार आणि उद्या मी पण धडाकणार आहे. जे उजडल जिडं उजडल सोडणार नाही आता आम्ही. आता आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आम्ही घेतल्याशिवाय मागं फिरणार नाही. म्हणून तुम्हाला एवढ्याला पण हात जोडून विनंती, घरी बसायपेक्षा जो घरी बसला ना तो मराठा कसला, डायरेक्ट बॉम्बे सपनो का शहर. आणि तिथं आपल्याला हिंडायला भरपूर जागा आहे ना. आलं का लक्षात? आपल्याला काय मुंबई काय त्यांच्या बापाची आहे काय? हा, ते एक म्हणतो मुंबई काय ते गंडरून ते वांग ते डुकरावानी डुकरायची जयंती करणार, ते म्हणतं <clears throat> मुंबई काय पाटलाय बापाची का? हा? बाप बीप न काढू ए. येतो ना मी मुंबईला. हा, येणार म्हणजे येणार, सोडणार नाही. आणि तिकडे येऊन आपला हा व्हिडिओ चालणार, आपला गावठी फोन आहे, फोन पण <laughs> व्हिडिओ पण काढणार आणि तिकडे पण बोलणार, हाय काय नाही करणार. कारण की आपल्याला इकडं करमू नाही राहिले. टमाट्याचे भावही कमी झाले आणि तरी चालल, आणि वाढले तरी चालल, कारण की सरकारच गेंड्याच्या कातडीचं आहे, त्याला काही वाटत नाही कसं शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे जावा. पण त्यांना हे पक्क डोक्यात आहे का शेतकऱ्याच्या खिशातून पैसे काढायचे <clears throat> आणि असे हेलपाट्याखाली हेलपाटे मारीत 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 आता ते नंबर प्लेटामध्ये घोटाळा केला ना, काही हजार कोटीचा घोटाळा आहे. आणि आपल्याला वाटत लाडक्या बहिणीला 1500 रुपये टाकले, लय बरा केला. काय काय आला ते भीक देऊ राहिला 1500 रुपये तुमची वाली. ती भीक नको आम्हाला, ती 1500 आमच्या या पिकायला भाव दे, त्या बॉर्डरी मोकळ्या कर. तो मोदी तिकडं पाकिस्तानला जाऊन तिकडं मार चमच्यानं बिर्याणी खातो आणि इकडे येतो आणि मग मुसलमानाला नाव ठेवतो. ते नको आम्हाला, ते नाटकं शिकू. पाकिस्तानची बॉर्डर कर. याच तांबाट्या आहे ना, याच तांबाट्या 1000 रुपये कॅरेट पिंपळगावला चालल, 1000 रुपये कॅरेट <clears throat> येवरगावला चालल. हजार म्हणजे जेवढे महाराष्ट्रातले मार्केट आहे ना सगळ्याचे रेट वाढे. पण तुमची दानत नाही होती. मी लायकी शब्द वापरत नाही बरं का कधीच. तुमची दानत नाही ती का शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे जा. तुमचं सगळं बजेट आहे ना शेतकऱ्यावर आहे. आणि फक्त आता निवडणूक येऊ द्या, हा तुमची कर्जमाफी. आता आम्ही काही बोळ्यानं दूध पितो का भीतीला धरून मत होतो? आम्हाला सारं कळत. आणि मी पण आता बोलणार, हायगीच नाही करणार. जिडे उजडल तिडे उजडल, हा जे होईल ते होईल. आता सोडायचं नाही, कारण की आपल्या पाठीमागं आपला देव. या बाय भाऊ, खरं बोलतो मी. आत्ता जवळजवळ 30-40 वर्षाचा आहे ना, 40 41 वर्षाचा असेल तू बरं का, 40. पण ह्या 40 वर्षामध्ये मी काय देवाला पाहिलं नाही, खरं सांगतो बरं का. पण मग मी ना देवासारखा माणूस पाहिले, ते म्हणजे जरांगे पाटील आहे. त्या देवासारख्या माणसामागं आपल्याला सगळ्याला उभं राहायचंय माझ्या शेतकरी राजांनो. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, घरातून प्रत्येक घरातून एक दोन एक दोन माणूस बॉम्बेला जायला लागल. आपण असे मस्त ठिकाणी हिंडतो, आपण हा देव तो देव तिरुपती आमका देव पार गोवा गोवा कोणी काय कुठं तर कोण कुठं पार गुवाहाटीन बिवाटीन जिकडं नाही तिकडं ते हिंडा ते मंत्री लोक. पण आपल्याला क्वचित मंत्र्याचा आपल्याला पाठिंबा आहे आतून, मंत्र्या मनापेक्षा आमदारायचा. पण तुम्हाला हात जोडून विनंती, घरी न थांबता आपल्याला मुंबई जायचं म्हणजे जायचं. तुमचा अधिकचा वेळ घेत नाही, कारण की तिकडं दिवस मावळू राहिला, मलाही घरी जनावर जनावरांचे काम आहे. <clears throat> इथं थांबतो. जय शिवराय, जय शंभूराजे, Chalo Mumbai.